Hold my God okay
hold दादा.
action या सॉरी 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 ये हुआ कट रोलिंग या होल्ड पोलीस एकमेकांना लक कटिंग
तुम्ही?
हो
हा, एक मिनिट एक मिनिट. तुम्ही असं काही न सांगता डायरेक्ट आत कसं काय येताय?
मॅडम आम्हाला टीप मिळायला इथं चालेल
वन मोर दादा एवढं पुढे नाही यायचं तुम्ही हा आता सगळं रिहर्सलला ना बरोबर केलं टेकच्या वेळेला
हा पोहोचेल.
डायरेक्टर अगर बोलायचं तो सायलेन्स राहू
टेक रोल
सायलेन्स
थोडं लेफ्टला या दादा हवलदार या लेफ्टला बरोबर रोल शोधायला लागा तिकडेच रोलिंग आशा
हे बघा मॅडम आता
कट दादा ऐका लोड लागा घेऊ आशा
येऊ का सर हे बघा मॅडम कायदेशीर कामात अडथळा आणू नका.
साहेब साहेब ऐकून तरी घ्या ना मी काय म्हणते ते.
मॅडम प्लीज आम्हाला आमचं काम करू द्या. ए एकाने बाहेरच्या अंगणात बघा रे. मॅडम तुम्ही इकडे चेक करा.
बाहेरच्या अंगणात बघा सिद्धिराज तर बाहेरच गेले वाट लागली मी जरा बघते कोण कुठे काय आहे का हलकेच बघ कोणी बघत नाही
एक मिनिट मॅडम.
हां?
तुम्ही इथून हलू शकत नाही. झडती सुरू आहे.
भावना आगे या थोडी शोधत राहा मागे मागे झडती सुरू आवाज येतोय इकडे वगैरे तिकडे वगैरे फिरत राहा अँड व्हॉइस ओव्हर सिद्धिराजने ती कॅश मित्रांकडे सोपवली असेल ना फिरत राहा पोलिसांनी त्या कॅश सकट पकडलं त्यांना तर फिरा रे इकडे तिकडे काय करू मी कसं वाचवू त्यांना या लेफ्ट राईट इकडे रेड खुर्ची पशी या ताई तुम्ही बाजूला जा मागे.